वजन कमी करायचंय, पोट खूप पुढे आलेलं आहे, पण हे गुडघे खूप दुखतात. डॉक्टरांनी सांगितलेत उड्या मारायच्या नाहीत, जिने चढायचे नाहीत, पण कोणते व्यायाम करावे काही समजत नाही, वजन तर कमी करायचंय. एकदम सोपे तीन एक्सरसाइज सांगणार आहे. सुरुवातीला तुम्हाला एकदम सावकाश करायचं आहे, घाई करायची नाहीये. एकदा सवय झाली की तुम्हाला हळूहळू स्पीड आणि त्याचं काउंटिंग वाढवायचंय. तर सगळ्यात पहिली एक्सरसाइज आपण पाहणार आहोत. थोडंसं गॅप ठेवायचंय पायांमध्ये, असे दोन्ही हात इंटरलॉक करायचे आणि आपल्याला उजव्या साईडला जायचंय. वन टू, डाव्या साईडला थ्री फोर फाय, तीस वेळा काउंट करायचं आहे आणि तीन सेट मारायचे. सुरुवातीला दहा दहा वेळा केलं तरीही चालेल. दुसरी एक्सरसाइज पाहणार आहोत. पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवा आणि आपल्याला पूर्ण हात आपले वरती घेऊन जायचे, थोडंसं पाठीमागे वाकायचंय, पुन्हा खाली जायचंय. वन, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडून द्यायचा आहे. असं तुम्हाला कंटिन्यू तीस वेळा तरी करायचं आहे. पूर्ण हात स्ट्रेच, जिथेपर्यंत खाली जाऊ शकता तेवढंच तुम्हाला खाली जायचंय. तिसरी एक्सरसाइज, पायांमध्ये बरोबर तीन फुट एवढा गॅप ठेवायचंय. डावा हात आपल्या मांडीवरती असणार आहे, उजवा हात वरती. वन, बघा हात सरळ, टू थ्री, खूप छान एक्सरसाइज आहे, फोर फाय, तीस वेळा काउंट करायचे आणि तीन सेट मारायचे. एक्सरसाइज आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.